फक्त कोल्हापूर सांगली जिल्ह्यातच नव्हे तर महाराष्ट्रातील 12 जिल्ह्यातही शक्तिपीठ महामार्गाला कडाडून विरोध. संपूर्ण राज्यातील शेतकरी आता शक्तिपीठ महामार्गाच्या विरोधात एकवटल्याचे चित्र पाहावयास मिळत आहे. कारण शक्तिपीठ महामार्गाविरोधात शेतकऱ्यांनी 24 जानेवारी रोजी राज्यव्यापी आंदोलन करण्याचा इशारा राज्य शासनाला दिलेला आहे. शेतकरी संघर्ष समितीकडून 24 जानेवारी 2025 रोजी 12 जिल्ह्यांमध्ये एकाच वेळी शेतकऱ्यांचे हे जन आंदोलन होणार आहे. फक्त कोल्हापूर जिल्ह्यातूनच शक्तिपीठ महामार्गाला विरोध आहे असा विरोधाभास हा राज्य शासनाकडून केला जात होता. पण तसं पाहायला गेलं तर 12ही जिल्ह्यातील शेतकरी आता या महामार्गाविरोधात एकवटलेले पाहावयास मिळत आहेत. फक्त कोल्हापूरकरांचाच विरोध असून बाकी जिल्ह्यातील शेतकऱ्यांचा विरोध नाही हा प्रचार करणाऱ्या लोकांचं पितळ आता आंदोलक उघडं पाडणार आहे. कोल्हापूर जिल्ह्यातून हा महामार्ग जाणार नाही याची अधिसूचना शासनाने काढली होती, पण उर्वरित जिल्ह्यांचं काय हा प्रश्न उपस्थित झालेला होता. पण मुख्यमंत्री devendra fadnavis यांनी काही दिवसांपूर्वी असं स्पष्ट केलेलं होतं की हा महामार्ग होणारच आहे आणि याच्या कामाला देखील सुरुवात करण्यात आलेली होती. पण आता 12 जिल्ह्यातूनही शक्तिपीठ महामार्ग विरोधी समितीची ऑनलाईन बैठक पार पडली आणि या 12 जिल्ह्यातून 10 जिल्ह्यातील प्रतिनिधी यामध्ये सहभागी झालेले होते आणि बैठकीअंती येत्या 24 तारखेला आपापल्या जिल्हाधिकारी कार्यालयासमोर विराट असे धरणे आंदोलन करण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. शक्तिपीठ महामार्गाची गरजच नाही असं वारंवार बोललं जातं, कारण पर्यायी रस्ते कोल्हापूर आणि गोव्याला जाण्यासाठी आहेत, परंतु नागपूरहून गोव्याला जाण्याचा अट्टहास का असा प्रश्न शेतकऱ्यांकडून विचारला जात आहे. नागपूरपासून गोव्याला जाणाऱ्या महामार्गामध्ये हजारो हेक्टर सुपीक जमीन जमीनदोस्त होणार आहे, त्यामुळे शेतकऱ्यांचं अपरिमित असं नुकसान होणार आहे. म्हणूनच या जिल्ह्यातील शेतकऱ्यांनी एल्गार पुकारलेला पाहावयास मिळत आहे. नागपूर गोवा हा शक्तिपीठ महामार्ग सांगली जिल्ह्यातून जात आहे. या महामार्गामुळे अनेक शेतकऱ्यांच्या जमिनी प्रभावित होत आहेत, तर अल्पभूधारक शेतकऱ्यांच्या जमिनी पूर्णपणे जात आहेत, त्यामुळे या महामार्गाला विरोध होत आहे. दरम्यान शक्तिपीठ महामार्ग बाधित शेतकरी संघर्ष समिती शेतकरी कामगार पक्ष आक्रमक झाला असून महामार्गाला विरोध करण्यासाठी शेतकऱ्यांच्या बांधावर जाऊन बैठका घेत आहेत. तसेच मुख्यमंत्री चर्चेसाठी वेळ देत नसतील तर त्यांचा ताफा अडवण्याचा इशाराही दिला आहे. नागपूर गोवा शक्तिपीठ महामार्ग सांगली जिल्ह्यातील गावांमधून जात आहे. त्यामधील अनेक गावातील बागायती शेती उद्ध्वस्त होणार आहे. त्यामध्ये द्राक्ष बागा, ऊस व इतर फळझाडे प्रचंड मोठ्या प्रमाणात बाधित होऊन कधीही व कशानेही भरून न येणारे नुकसान जिल्ह्यातील शेतकऱ्यांचे होणार आहे. नदी काठावरील गावात महामार्गाची उंची वाढल्यामुळे तसेच भराव पडल्याने पुराचा प्रचंड धोका निर्माण होणार आहे. अनेक शेतकरी अल्पभूधारक शेतकरी असल्याने ते या महामार्गात जमिनी गेल्याने भूमिहीन होणार आहेत. तुम्हाला याबद्दल काय वाटते? हा शक्तिपीठ महामार्ग राज्याच्या हिताचा आहे की शेतकऱ्यांचा सूड घेणारा आहे, याबद्दल आम्हाला नक्की कमेंट करून सांगा आणि अशाच नवनवीन बातम्यांसाठी शाहू न्यूजला सबस्क्राईब करा. धन्यवाद.